माझे नाव हरिभाऊ जनार्दन खामकर आणि माझी पत्नी अश्विनी हरिभाऊ खामकर. गेली 2 वर्षापासून तिला ऐकण्यासाठी थोडं कमी येत होतं आणि म्हणून आम्ही खूप दवाखाने फिरलो, परंतु आम्हाला कुठे रिझल्ट मिळाला नाही एवढा. आणि एक जणांनी, आमच्या मित्रांनी सांगितलं की श्री गुरुजी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी तुम्ही जा. इथं आल्यानंतर आम्हाला सर्व पूर्ण माहिती दिली आणि जोशी मॅडम ज्या आहेत त्यांच्याकडून हिची शस्त्रक्रिया करून घेतली. गेली 2 महिने झाले, आता चांगल्या पद्धतीनं तिला ऐकायला येत आहे आणि हे आम्हालाही बरं वाटलं थोडंसं की घरच्यासारखी त्यांनी काळजी घेतलेली आहे, म्हणून आम्ही त्यांनी स्वीकारावी एवढंच आहे की अशाच प्रकारचं त्यांनी पुढच्या पेशंटला सुद्धा चांगल्या प्रकारची या ठिकाणी त्यांनी सर्व्हिस द्यावी आणि देता येते. आम्हाला खूप चांगल्या प्रकारचा अनुभव आलेला आहे. असाच प्रत्येकालाही ऐकायला यावं हीच विनंती आहे आणि मॅडमला सुद्धा धन्यवाद देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.